नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला काय करायचं आहे, तोंडी लावण्यासाठी मस्त सुरणाचे काप बनवायचे आहेत. तर सुरणाचे जे वरचं कवर आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि मस्त त्रिकोणी त्रिकोणी अशा स्लाईस बनवलेल्या आहेत. तर सुरण कसं खाजवतं म्हणून सुरणाला काय करायचं, थोडं आपण कोकमच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये घालून ठेवायचं. तर मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये कोकम टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुरणाचे तुकडे घातलेले आहेत. यामुळे काय होतं, सुरणसुद्धा आपलं वाफवलं जातं आणि आपल्याला फ्राय करायलासुद्धा छान वाटतं, ते पटकन होतं आपलं. तर सुरण जे वाफवलेलं आहे तर ते उकळलेलं आहे आणि मी एका चाळणीमध्ये आता काढून घेतलेलं आहे. त्याच्यातलं पाणी नितळण्यासाठी मी चाळणीमध्ये एका काढून घेतलेलं आहे आणि दुसरीकडे एका एका प्लेटमध्ये मी रवा घेतलेला आहे, दोन चमचे रवा घेतलेला आहे. रवासुद्धा चांगला भाजलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ एक चमचा घेतलेलं आहे, हळद अर्धा चमचा घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हिंग चिमूटभर घेतलेलं आहे, लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, आल्याची पेस्ट आहे आणि लसणाची पेस्ट आहे. तर हे साहित्य काय करायचं, आपण एकजीव करून घ्यायचं. अजिबात याच्यामध्ये पाणी वगैरे काय घालायचं नाही, असं सुकं सुकं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे जे आपले सुरणाचे काप आहेत ते ज्याच्यातलं पाणी नितळलेलं आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं ह्या पिठामध्ये. आणि मिक्स करून पूर्ण आपल्याला काय करायचं, लावून घ्यायचं आहे. म्हणजे सुरणाला आपण जे पीठ लावलेलं आहे तर ते तेलामध्ये निसटू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचा एक हपका मारायचा आहे. म्हणजे काय होईल, हे जे बॅटर आहे ना ते छानपैकी सुरणाला चिकटून राहील. तर बघा बरोबर पुरलेलं आहे. आणि इकडे एक मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सुरणाचे काप जे आहेत, ज्याला आपण चांगला मसाला लावलेला आहे, तर त्रिकोणी त्रिकोणी काप आहेत, तर एक एक सोडत आहे मी. आणि दोन्ही साईडने आपल्याला काय करायचं, छानसं खरपूस असं तळून घ्यायचं आहे. सुरणाचे काप आपण वाफवलेले आहेत, त्याच्यामुळे याला तळायला जास्त वेळ नाही लागणार आहे, कारण ऑलरेडी ते अर्धे कच्चे शिजलेलेच आहेत. आता फक्त त्याला कुरकुरीत करून घ्यायचं आहे. आणि बघा पटकन होतंय सुद्धा. आणि हे अर्धे कच्चे वाफवून घेतल्यामुळं पटकन सुरणाचे काप आपले तयार झालेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे सुरणाचे काप तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून पहा. लाईक करायला बिलकुल फ्री आहे, बिंदास आणि पटकन लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा. तर अशा पद्धतीने सुरणाचे काप आपले दोन्ही साईडनी मस्त कुरकुरीत असे बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण काय करूया, जेवण वाढलेलं आहे, जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी घेतलेलं आहे मी. तर बघा आजची थाळी, गवारीची भाजी आहे, वांगा आणि दाण्याची भाजी आहे, वाफाळलेलं वरण आहे, नाचणीची भाकरी आणि भात आहे. चला तर मग मग.